सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष दादांचं अठ्ठावीस तारखेला दुःखद निधन झालं. प्रथमतः मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी दोन मिनिटं उभं राहून मला आपण श्रद्धांजली वाहू.
राहू दे.
निवडणुका या ठिकाणी मधल्या काळामध्ये झाल्या, नगरपालिकेच्या निवडणुका अगोदर झाल्या. त्या निवडणुकीमध्ये दादांच्या उपस्थितीमध्ये आपल्या पुरंदर विधानसभा मतदारसंघातील जेजुरी नगरपालिका आणि फुरसुंगी नगरपालिका या दोन्ही नगरपालिका आपण घड्याळ ह्या चिन्हावरती लढवल्या आणि दोन्ही नगरपालिकेमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे यश प्राप्त झालं. हे यश पंचायत समितीच्या आठपैकी चार पंचायत समिती सदस्य पूर्वीच्या काळामध्ये त्या काळामध्ये पक्ष.
नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका यामध्ये विजयी झालेले सर्वच आपल्या पक्षाचे उमेदवार तसेच न दोन्ही नगरपालिकेमध्ये निवडून आलेले सर्वच उमेदवार यांचं खऱ्या अर्थानं स्वागत करण्यासाठी आणि अभिनंदन करण्यासाठी जमा झालेलो आहोत. आपण सुरुवातीलाच आदरणीय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिलेलीच आहे आणि मला वाटतं पुरंदर तालुक्यात हे ज्या काही निवडणुका झाल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या, त्या खऱ्या अर्थाने चांगल्या मताधिक्याने आपण बऱ्यापैकी निवडून आलो. म्हणजे दादांना खऱ्या अर्थाने भावपूर्ण श्रद्धांजली ही वाहिली गेली आहे प्रत्येक कार्यकर्त्यांकडून. मला एवढंच सांगायचं आहे की म्हणजे आज या ठिकाणी नाना आहेत, उपस्थित सर्वच पक्षाचे मान्यवर आहेत, जलील भाऊ आहेत, झेंडे साहेब आहेत, सर आहेत, व्यासपीठावर सर्वच मान्यवर आणि समोर बसलेले कार्यकर्ते. खरं तर आपण ही निवडणूक घड्याळावरती लढलोय. आता आमच्या पुढे फार मोठा प्रश्न आहे की आम्ही काय करायचं. म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे काम करण्याचं म्हणजे केलंयच, कारण इथले सगळे लोक सांगतील आणि तिथून म्हणजे तसंच नाही इथून पुढे आम्हाला मिळावा एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि दुसरं असं की जे काही निवडून आले उमेदवार आहे, मला वाटतं जे निवडून आलेले आहेत त्यापैकी फक्त अमितच संघटनेत चांगला काम करत होता. म्हणजे अमितनी संघटना चांगली बांधली, चांगलं काम केलं. तसंच निवडून आलेल्या सगळ्याच म्हणजे ज्या महिला असतील उप निवडून आलेले सर्वच उमेदवार आहेत त्यांना विनंती आहे की संघटनेसाठी प्रत्येकाने वेळ द्यायला पाहिजे, कारण इथून मागचा इतिहास आहे, निवडून आल्यानंतर कुणी संघटनेकडे जास्त लक्ष देत नाही. कारण संघटनेमुळेच खरं तर जेव्हा तुम्ही निवडणूक लढता त्यावेळेस संघटनेचं फार मोठं पाठबळ तुमच्या पाठीमागं उभं असतं. संघटना ही तळागाळात जाऊन काम करत असते, प्रत्येक उमे कार्यकर्त्यापर्यंत जाऊन काम करत असते. त्यामुळं संघटनेसाठी इथून पुढे प्रत्येकाने वेळ देणं फार गरजेचं आहे, कारण त्यामुळेच आपल्या संघटनेला अजून चांगलं असं पाठबळ मिळू शकते एवढंच मला वाटतं. आणि या ठिकाणी उपस्थित रुपालीताई आहेत, प्राजक्ता आहे, अर्चनाताई आहेत, अजून आपल्या निगडेताई आहेत, सगळ्यांचंच अमित आहे आणि बाकीच्यांची नावं काही मला माहीत नाही जास्त. आणि निवडून आलेले जे जुने नगरपालिकेचे नगराध्यक्ष जयदीप भाई आहेत, या सगळ्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मनापासून हार्दिक असं अभिनंदन करते. आणि आपल्या पक्षाला भविष्यात नक्कीच चांगले दिवस आहेत हे या ठिकाणी या सगळ्यांच्याच विजयावरून तरी वाटते. धन्यवाद.
सर्वात प्रथम मी दादांना भावपूर्ण आदरांजली वाहते. मी व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि समोर असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना सगळ्यांना, म्हणजे ज्या झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या प्र सगळ्या निवडणुकांमध्ये, म्हणजे नगरपालिकेच्या असू देत किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या असू देत, तुम्हा आज इथे उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते किंवा नसतील जे आज नाहीत उपस्थित त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि सर्व मान्यवरांचा या सगळ्यांचा सहकार्यामुळे आज आम्ही त्या पदापर्यंत पोहोचलेलो आहोत. तुम्हा सगळ्यांचे मी धन्यवाद व्यक्त करते. आणि येणाऱ्या काळात जे दादांची स्वप्न होती की दादांचा जो विचार होता की आपल्या प्रत्येकाची ओळख किंवा दादांची जी स्वतःची ओळख होती की कामाचा माणूस, तोच वसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि त्यासाठी ताई तुम्ही म्हटलात तसं किंवा आपल्याला सुनेत्रा वहिनींचेही हात बळकट करायचे आहेत आणि पक्षाची जी ताकद आहे ती वाढवण्यासाठी आम्ही सगळेजण प्रामाणिकपणे प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळात आपल्या पूर्ण अगदी तालुका असेल किंवा जिल्हा असेल किंवा प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये आपल्या पक्षाची वाढीसाठी प्रयत्न नक्की करूयात किंवा वहिनींची ताकद वाढवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू आणि विकास जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही आमचा जो सत्कार सोहळा आयोजित केला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
प्रथमतः व्यासपीठावरील मान्यवर कार्यकर्ते, सर्वजण निवडून आलेले उमेदवार, पंचायत समितीच्या असो.
किंवा नगरपालिकेच्या असू द्यात, त्या सगळ्यांना आम्हाला तुम्ही इथं बोलवलं त्याबद्दल मी प्रथमतः आभार व्यक्त करते. म्हणल्या की संघटनेसाठी वेळ द्या, तर आम्ही इथून पुढे सगळ्याच जणी ज्या आहोत, आम्ही सगळ्यांची आमची खूप एकी आहे. आम्ही दहा जणी आहोत जेजुरी नगरपालिकेमधनं आणि आमच्यासोबत जे लोक आहेत आम्ही सगळेजण नेहमी कुठल्याही ह्याच्यात तुम्ही आम्हाला आवाज द्या, त्या ठिकाणी आम्ही नेहमी सगळेजण उपस्थित असू याची ग्वाही मी देते. अजितदादांची पोकळी जी आहे ती आपण कधीही न भरून काढणारी आहे, पण आज आपण सुमित्रा वहिनीच्या रूपाने आपण त्यांच्याकडे खूप चांगल्या ह्याने पाहूयात. दादांचं जे स्वप्न होतं विकसित जेजुरी करण्याचं, ते आम्ही नक्कीच जयदीप भैया यांच्या मार्फत ते पूर्ण करू. दादा जे बोलले होते की जेजुरी म्हणजे हे पर्यटनाचं स्थळ आहे होईल आणि आपण ते करूयात. दादांचं जेजुरीबद्दल खूप छान स्वप्न होती आणि दादांचा एक व्हिडिओ पण शेवटचा व्हायरल झाला होता की म्हणजे सभा झाल्यानंतर सुद्धा दादांनी खूप छान जेजुरीबद्दलचं प्रेम व्यक्त केलं होतं आणि म्हणजे कुठेही जरी गेले तरी त्यांना जेजुरीबद्दलची आपुलकी होती, प्रेम होतं, ते त्यांनी दाखवून दिलं त्या त्यांच्या व्हिडिओमधनं. आणि मी त्यांचं जे स्वप्न आहे ते आम्ही आमच्या नगराध्यक्ष आहेत आदरणीय जयदीप भैया बारभाई त्यांच्या रूपात नक्कीच पूर्ण करू. आणि आज तुम्ही आमच्या सगळ्यांचा जो सत्कार ठेवला आहे तर सत्कार फक्त आमचा नसून ती एक जबाबदारी आहे संघटनेच्या वतीने किंवा पक्ष बळकट करण्याच्या वतीने जी जबाबदारी आज टाकली जाईल त्याचा आम्ही सर्वजण नक्कीच प्रयत्न करू याची मी ग्वाही देते. धन्यवाद.
उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांना नमस्कार. आज जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्हा सर्वांचा सत्कार आयोजित केला गेला त्याच्या आधी मी सर्वांचे मनापासून आभार मानते की आपण थोडं एक कौतुकाची थाप आमच्या पाठीवर टाकली, म्हणजे आम्ही अजून जोमाने आणि अजून नेटकेपणाने काम करू. तर त्यासाठी मी सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि वरिष्ठांचे आभार मानते आणि संभाजी नानांना एक ग्वाही देऊ इच्छिते की येत्या काळात पुरंदर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्कीच चांगलं काम करेल आणि तुम्हाला आमच्यावर नेहमीच कौतुकच राहील पुरंदर राष्ट्रवादी काँग्रेसचंही मी त्यांना ग्वाही देते.
आपल्या सर्वांचा कोहिनूर हिरा, ज्याची किंमत ही आजही आजही आहे, कालही होती आणि उद्याही राहील, असे आपले दिवंगत अजितदादा पवार साहेब यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो. आज आपल्याला सर्वांना नगर परिषद सासवड असेल, जेजुरी असेल, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद गटातील सर्व नवनिर्वाचित उमेदवार जे निवडून आले आहेत याच्यासाठी आमंत्रित केलेले आहे. मी सर्वप्रथम आयोजकांचे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपण सर्वांच्या वतीने जाहीर असे आभार मानतो.
खऱ्या अर्थाने आपण सर्वजण निवडून आलेलो आहोत, परंतु आनंद घ्यायचा का दुःख मानायचं अशा द्विधा मनस्थितीमध्ये आपण सर्वजण आहोत. एक ठिकाणी दुर्गा देसड रडतायत, जालिंदर भाऊ अस्थि विसर्जनाच्या ठिकाणी रडतायत आणि काय बोलावं कसं बोलावं अशा या एक तर राष्ट्रवादी काँग्रेस परिवार हा भावनाशील परिवार आहे. विजयराव कोलते ज्यांनी पवार साहेबांबरोबर, सुप्रियाताईंबरोबर, बाबा अजितदादांबरोबर खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी पार पाडली, त्यांच्याबरोबर नव्यानेच आपल्याबरोबर झेंडे साहेबांनी त्या सर्वच पवार कुटुंबाबरोबर म्हणजे दादांपासून ते पार साहेबांपासून ती जबाबदारी आता दादांनंतरची आदरणीय उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनींवरती आलेली आहे. तशा वहिनी काही नवख्या नाही आहेत, कारण पॉलिटिक्स हे त्यांच्या ब्लडमध्येच आहे. परंतु नाना या ठिकाणी होळकर नाना आपण पाहतोय की सबंध महाराष्ट्र या गोष्टीकडे आणि जे दुःख झालेलं आहे त्या दुःखातून कसं सावरायचं हे पाहत असतानाच आदरणीय सुनेत्रा वहिनींनी जबाबदारी हिरिरीने घेतली. मी कालच नागपूर तिथली लोक रवी राणा म्हणून तिकडचे जे आमदार आहेत, नवनीत राणा वगैरे, त्यांच्या रिलेटिव्हला मी भेटलो. तेही लोक भरपूर म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी मी गोंदियापासून सुरत सुरतला गेलो होतो, मी सुरतपर्यंत वापीपर्यंत आणि भविष्य काळामध्ये आमच्या कुठल्या चुका होऊ नये, चुकांवर पांघरून टाका असं म्हणत नाही, परंतु अगोदर होऊ नये म्हणून आपण आपल्याला मार्गदर्शन आपण करावं अशाच प्रकारची विनंती करतो आणि सर थांबतो. धन्यवाद नाना.
लाडके उपमुख्यमंत्री तथा युवकांचे आधारस्तंभ म्हणायला हरकत नाही, या नेत्यांचं अठ्ठावीस तारखेला विमान दुर्घटनेमध्ये दुःखद असं निधन झालं आणि संपूर्ण महाराष्ट्राला चटका लावणारी ही गोष्ट आज आमच्या बाबतीत घडली. आणि संघटनेमध्ये कशा पद्धतीने संघटनेला ताकद द्यायची असा नेता पुन्हा होणे नाही, खरं तर त्या नेत्याला मी मनापासून आदरांजली या ठिकाणी वाहतो. आणि आज आपल्या पुणे जिल्हा परिषदेच्या पालिका असेल, सासवड नगरपालिकेचे नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या सत्कार समारंभासाठी खरं तर आपण सर्वजण उपस्थित राहिलो. उपस्थितांमध्ये सर्वच मान्यवर, सर्व नेते मंडळी. निवडणुकीमध्ये पक्षाने अतिशय चांगल्या पद्धतीची कामगिरी देखील त्या ठिकाणी केली. आणि याच ऑफिसमध्ये भाऊ त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब हे आले आले होते. आणि दादांनी सर्व कार्यकर्त्यांना एक मनापासून हळहळ व्यक्त केली की पुरंदरला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा दोन हजार सतराचा जो डाग लागला होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती, तो डाग कुठेतरी पुसून काढण्यामध्ये आपण सर्वांनीच त्यामध्ये चांगल्या ताकदीने सर्वांनी काम केलं आणि दोन जिल्हा परिषदेचे सदस्य, चार पंचायत समितीचे सदस्य त्या ठिकाणी निवडून आले. खरं तर दोन ठिकाणी पराभव झाला भाऊ, परंतु पराभव होताना संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना काय काय कुठं कुठं कशा कशा अडचणी आल्या आता ती वेळ नाही, परंतु.
लाडकं दैवत माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांना आदरांजली आपल्या पक्षातर्फे, पुरंदर तालुक्यातर्फे आदरपूर्वक आदरांजली वाहतो. निर्वाचित जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य तसेच सासवड जेजुरी नगर नगरपालिकेचे सर्व नगरसेवक नगरसेविका भगिनी यांच्या सत्काराचं जे छोट्या प्रमाणात आयोजन केले. खरं तर मी सरांशी भाऊंशी बोलणं झालं होतं माझं की बाबा आपण जयदीप कार्यालयात करूया मोठा कार्यक्रम. आता एक अशी घटना झाल्यामुळं आपण एक छोट्या प्रमाणात फक्त मुलाखतीचा एक आणि एक सत्कार म्हणजे एक बाबा आशीर्वादाची थाप असा छोटा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो व सर्वांनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्व एक वज्रमूठ तयार करून अतिशय चांगल्या प्रकारचं काम करू, त्यात काही प्रश्नच नाही. आपली उणीव तर कधीच भरून निघणारी नाही आहे दादांची, परंतु आहेत आपले सर्व नेते मंडळी आता आहेत, दुर्गाडे सर आहेत, जालिंदर भाऊ आहेत, झेंडे साहेब आहेत, होळकर नाना व सर्वच मान्यवर आपल्याला जे काही अडचणी असतील, जी काही कामं असतील, शंभर टक्के आपल्याला ती सोडवण्यासाठी आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतील. सर्वांनी लोकांच्यात राहून, समाजात राहून समाजाचं काम करणं, जास्तीत जास्त कसं काम करता येईल असं उद्दिष्ट ठेवून आपल्या खुर्चीचा, आपल्या पदाचा लोकांना, समाजाला उपयोग होईल असं सर्वांनी प्रयत्न करा, सर्वांनी लोकांची कामं करा अशी मी विनंती करतो व थांबतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सदस्य, जेजुरी नगरपालिकेचे सदस्य, झेडपीचे आपले आलेले सदस्य झेंडेताई, नीरा आणि कोळविहिरे आमच्या मतदारसंघातून आलेले आमची मुलगी डॉक्टर प्राजक्ता, पंचायत समितीचे आलेले सदस्य, कुठेतरी एका विचाराला राहावं का तर आपल्याला कोणी म्हणू नये की आपण चुकलो म्हणून. दुसरा मतप्रवाह कसं का असाना कुठेही चाललं तरी चालेल आणि त्याचा परिणाम सत्ता बदलण्यात आणि सत्ता आणण्यात सुद्धा होऊ शकतो. ह्या मतप्रवाहाच्या ह्याच्यात आपण एक गोष्ट पक्ष लक्षात ठेवू, की ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी सांगितलं होतं की झेंडे साहेब कुठल्या तरी पक्षाचं तिकीट मिळवा, आम्ही तुमच्या बाजूने. आणि दोन्ही पक्ष विभक्त झाले, त्यांनी अजितदादांच्या हात जोडून नाही तर त्यांच्या शक्तीने तिकीट मिळवलं आणि आम्ही आमचं तोंड लपवून ठेवलं, का तर नको कुणाला दुखवायला. ह्या सगळ्या भावनांचा विचार करता ज्यांना पुढं गावतोय त्यांना आपण तोंड कशी पाडलं नाही पाहिजे. मग एकदा एक विचार नाही तर एक शब्द हाताशी धरला की त्याच्याच विचाराच्या पाठीशी राहून तो निवडून आणला पाहिजे. जयदीप आत्ता सांगत होते की आपण सगळे एका ताकदीनं काम करतो, एका विचारानं वागतो आणि एका विचारानं बोलतो, पण हे नेमकं आमदारकीच्या वेळेस घडतं का हे मला कळत नाही. ह्याचं कारण मी तुमचं मोठेपण बघू शकत नाही आणि तुम्ही माझं मोठेपण बघू शकत नाही. दुर्गाडे सरांनी मला त्रास दिला म्हणून मी त्यांना त्रास देणार नाही. हे किती दिवस चालायचं, हे किती दिवस आपण बघणार? एक वेळ असं म्हणायला पाहिजे की दुर्गाडे सरांची मुलगी माझी माझी मुलगी आहे, ती निवडून आलीच पाहिजे. ह्या भावना मी माझ्या मनात निर्माण करेन.
मान्यवर आदरणीय जालिंदरभाऊ कामते साहेब, त्याचप्रमाणे संभाजीराव होळकर, आदरणीय झेंडे साहेब, आदरणीय कोलते साहेब, आदरणीय आबा जयदीप भैया, उपस्थित सर्वच आता अरुण आप्पा, सगळेच उपस्थित मान्यवर, मी दोनच मिनिटात माझं मनोगत व्यक्त करतो. सुरुवातीलाच दादांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. खरं तर या सगळ्या चांगल्या जागा त्या ठिकाणी आल्या. जेजुरी नगरपालिका आली, उरुळी देवाची नगरपालिका आली, जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये पन्नास टक्क्यात आपण सगळे आहोत आणि पन्नास टक्क्यात राहिलेले सर्व पक्ष त्या ठिकाणी आहेत. तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला आला. दादांनी जे स्वप्न पाहिले होते ते स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण झालं. काही ठिकाणी आपलं अपयश आलं, त्याचे दुःख वेदना कायमच बरोबर राहतील. दादा आपल्यामध्ये नाहीत ही अश्वत्थाम्याची जखम असते, ते आयुष्यभर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये भळभळती जखम घेऊनच आपल्याला आयुष्य काढावं लागणार आहे. दादा आपल्यात नाहीत वस्तुस्थिती मान्य करावी लागणार आहे. दादांच्या जाण्यानं अनेक प्रश्न आपल्यासमोर निर्माण आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मला कोणालाच त्या ठिकाणी माहीत नाहीत. पण ही वस्तुस्थिती खरी आहे की दादांच्या आयुष्यामध्ये त्यांनी अशा प्रकारचे अनेक प्रश्न निर्माण झाल्यानंतर ते प्रश्न दादांनी कशा प्रकारे सोडवले होते याचा अनुभव आपल्या पाठीशी आहे. ते संस्कार, ते मार्गदर्शन दादांनी आयुष्यभर आपल्याला केलेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे इथून पुढच्या काळामध्ये अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत, काही समस्या निर्माण होणार आहेत, काही निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागणार आहेत. हे सगळ्या प्रकारचे प्रश्न निर्माण झाल्यानंतर ते प्रश्न दादा असते तर त्यांनी कशा प्रकारे सोडवलं असतं याच्याबद्दलचं मार्गदर्शन गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आबा सगळ्यांना आपल्या डोळ्यासमोर पाहून त्या ठिकाणी आहे. पण मला विश्वास आहे दादांनी पुढे निर्माण होणारे प्रश्न दादांनी कसे सोडवले असतील याचा अंदाज घ्यायचा, डोळं झाकायचं, दादाचं स्मरण करायचं आणि त्याच पद्धतीने ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा. दुःख आमच्या सगळ्यांच्या अंतःकरणात आहे आणि या सगळ्यामधून परत तुम्हाला सन्मान कशा प्रकारे देता येईल याच्या प्रकारचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून इथं बसलेली टीम करू. उद्याच्या येणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये सगळ्यांना आपण एकमेकाला हातात हात घालून पुढे जाऊ आणि इतिहास घडवण्याचा प्रयत्न करू, एवढं सांगतो. तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
नवनिर नव नवनिर्वाचित जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य निवडून आलेले आणि त्यासोबतच पराभूत झालेले आणि जेजुरी नगर परिषदेला निवडून आलेले नगराध्यक्ष आणि तसेच पंचायत समिती सदस्य, थोडक्यातच नामोल्लेख करतो कारण सगळ्यांचा नामोल्लेख कोणी केला नाही. ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे त्या दिवे गराडे मतदारसंघातून निवडून आलेल्या आमच्या रुपालीताई अमोल झेंडे, प्राजक्ता दिगंबर दुर्गाडे, निरा कोळविरे गट, अमित भाऊसाहेब झेंडे दिवे पंचायत समिती गण, अर्चना ज्ञानेश्वर कटके हे उपस्थितच आहेत सगळे, स्मिता संतोष निगडे, मोनिका स्वप्नील कांबळे आणि जयदीपभाईंनी भाषणही केलं आपल्याकडे, ते नगराध्यक्ष म्हणून स्थापित झालेले आहेत. आणि दत्ताबांनी उल्लेख केल्याप्रमाणे जेजुरी नगर परिषद आणि दिलीप दिलीप बाबा हे समीकरण अगदी आम्ही शाळेत होतो तेव्हापासून जर ऐकत आलेलो. मला वाटतं चोवीस वर्ष सतत नगराध्यक्ष होते ना, सत्तावीस वर्ष. तर मागच्या वेळेला काही थोडक्या मताने, मला वाटतं दोनशे एक्कावन्न मताने, मी माझी मेमरी बरोबर असेल तर केवळ दोनशे एक्कावन्न मताने जयदीपच्या मिसेस पराभूत झाल्या होत्या. तेवढा एक अपवाद सोडल्यास सतत ती राष्ट्रवादीच्या ताब्यात असणारी नगर परिषद यावेळी आपण पुन्हा ताब्यात घेतलेली आहे. त्यांच्यासोबत योगेश जगताप, भक्ती कोरपड, कृष्णा कुदळे, अमिना पानसरे, प्रज्ञा राऊत, स्वप्नील हरपळे, स्नेहल भालेराव, मेघा उबाळे, शिवाजी जगताप, स्वरूपा खोमणे, असलम पानसरे, योगिता दोडके, रोहित खोमणे आणि मंदा रमेश बायस याही नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. सासवडला आपण एका वेगळ्या परिस्थितीमध्ये एकत्र लढलो, परंतु चिन्ह जरी वेगळं होतं परंतु ते माणसं काळजापासून आणि अगदी बेंबीच्या देठापासून म्हटलं तरी चालेल, बाळासाहेब बिंदाडे सारखे असतील, प्रीतम सुधाकर मेत्री असतील. आप्पा तुमचा नामोल्लेख राहून गेला, वामन तात्या आणि तुमचा
दोनच आहेत साहेब, दोनच.
हा हे दोनच आपले वेगळ्या चिन्हावर पण निवडून आलेले आहेत. तर यासोबत मी एकच सांगू इच्छितो, ही जबाबदारी जसं दत्ताबांनी विस्तृतपणे सांगितले दुर्गाडे सरांना आणि आमच्या अध्यक्षांनाही पुढं पुणे जिल्ह्याच्या बँकेची मीटिंग आहे, मी जास्त वेळ बोलणार नाही. त्या सगळ्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
कार्यक्रमाच्या निमित्ताने यांच्या सभेचे अध्यक्ष आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय जालिंदरभाऊ कामटे ज्यांनी आताच मार्ग आपल्याला मार्गदर्शन केलं, ते आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर दुर्गाडे सर, आदरणीय झेंडे साहेब, आदरणीय कोलते साहेब, या ठिकाणी आदरणीय दत्ता आबा चव्हाण, आपले अध्यक्ष बारबाई साहेब, आमचे ज्येष्ठ आदरणीय अरुणाप्पा जगताप, बाळासाहेब भिंताडे, या ठिकाणी आमचे दुसरे आपले विधानसभेचे अध्यक्ष जगताप साहेब, त्या ठिकाणी वीर ट्रस्टीचे अध्यक्ष धुमाळ साहेब, त्या ठिकाणी आमचे आपले अध्यक्ष आदरणीय धुमाळ बापू अमित झेंडे, या ठिकाणी सर्वच आता उपस्थित नवनिर्वाचित असे जिल्हा परिषद सदस्य झेंडेताई असतील, दुर्गाडेताई असतील, सगळेच पंचायत समितीचे कटकेताई, कांबळेताई, निगडेताई, या ठिकाणी उपस्थित महिलांच्या अध्यक्षा भोसलेताई, कुंजीरताई, सगळेच संघटनेमध्ये काम करणारे सर्व सदस्य, नगरपालिकेचे सर्व सदस्य, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला निवडून आलेले सर्वच सन्माननीय सदस्य, बंधू आणि भगिनींनो, प्रथमतः आपल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान आदरणीय दादांचं अठ्ठावीस तारखेला दुःखद अशा प्रकारचं निधन झालं, त्याबद्दल त्यांना भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. आता अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भाषणं केलेली आहेत. आपले सन्माननीय जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि पा नगरपालिका जेजुरी आणि नगरपालिका फुरसुंगी यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी आणि या ठिकाणच्या आपल्या सहयोगी सदस्यांनी आपल्या ह्या पक्ष संघ दोन्ही तिन्ही किंवा चारही संस्थेमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ह्या दोन नगरपालिकेमध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलं त्या सगळ्यांचंच मनपूर्वक अशा प्रकारचं हार्दिक अभिनंदन करतो. त्यांचं पक्षाच्या वतीने आभार त्या ठिकाणी मानतो. कारण आबांनी जसं सांगितलं, सरांनी सांगितलं, तसं तुम्ही सगळ्यांची ताकद असल्याशिवाय ही यंत्रणा त्या ठिकाणी तिथं पुढे जात नाही. आणि म्हणून आपण चांगलं काम केलं, म्हणून आज आपण सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला व्यासपीठ तयार झालं. गेल्या पाच नऊ वर्षापूर्वी माझ्या मते एकही पंचायत समिती सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य आपल्याला त्या ठिकाणी तिथं नव्हता की एखाद्या सरपंचाला कोणाकडे जावं आणि कोणाला काम सांगावं अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी तिथं होतं. माझ्या मते दादा आले नाहीत आणि भाऊ आपण जिल ज्या पंचायत समिती, मी बांधकाम सभापती असतानाची त्यावेळची ती पंचायत समिती जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या कार्यालयाची आपली मंजुरी होती. आणि त्यानंतर भूमिपूजनाला पण आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन त्या ठिकाणी तिथं भूमिपूजन त्या ठिकाणी तिथं केलं होतं. परंतु नंतरच्या काळात इमारत तयार झाली आणि आपला कोणी सुद्धा सदस्य त्या ठिकाणी तिथं निवडून आला नाही. आणि म्हणून आबांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे, सरांनी जे सांगितलंय ती वस्तुस्थिती खरी. आणि म्हणून आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये सगळ्यांना एक राहावं लागत. महत्त्वाचं कुठलं सीट निवडून आणायचं असेल तर आपलं केडर चांगलं पाहिजे, आपली संघटना चांगली पाहिजे. आणि म्हणून संघटना वाढायच्या दृष्टीने आपल्याला तिथं सगळ्यांना एकत्रित काम करावं लागेल.
तुतारीच्या भावना आबांनी व्यक्त केलेल्या आहेत आणि तालुक्याच्या राजकारणात आपण पाहिलं की अजितदादांच्या सहकार्याने फक्त पुरंदर तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये घड्याळाच्या चिन्हावर सगळे लोक लढवावे. चुकीचं आपण लढत राहिलो तुतारी आणि घड्याळ तर पराभव होतो हे आपण पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये पाहिलं. आणि म्हणून दादांनी सुचवलं, ताईंनी त्याला संमती दिली आणि सगळ्या तुतारीचे एबी फॉर्म माझ्याकडे तसेच पडून ठेवले. त्याचा परिणाम जिल्ह्यामध्ये आपण एकमुखी लढलो आणि जिल्हा परिषद आपण जिंकलेलो आहोत. ही गोष्ट आवर्जून आपण लक्षात घ्या. प्रत्येकाची मतं फार मोठी नसतात, पराभवाला थोडी मतं असली तरी उलट होतं, परंतु जिल्ह्यामध्ये आपल्याला यश मिळाले म्हणून आबा सांगत होते की आता वेगळं न समजता सुनेत्राताईंच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी एकत्रित काम करावं हे सूत्र ठेवून आपण वाटचाल करूया. ज्येष्ठ माणसांना दुर्गाडे सर एकच विनंती आहे की ज्यांना आपण ज्यांनी आपल्याला पराभूत केलंय, जे भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला आव्हान देणार आहेत, अशा माणसांना जवळ करू नका भविष्यात, एवढीच आपण काळजी घ्या. आलेल्या सगळ्या उमेदवारांचं मी मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.
अध्यक्ष संभाजी दादा, आदरणीय झेंडे साहेब दुर्गड सर, विजयराव कोलते, दत्ताबा, जयदीप भैया लालभाई, आदरणीय अरुणप्पा, आपले अध्यक्ष वामन तात्या, तुमच्या भगिनी रुपाताई झेंडे, प्राजक्ता दुर्गाडे, दोन नगरसेवक आपले सासवडचे बाळासाहेब असन आणि नाणीचे बंडू मेत्रे, पंचायत विद्या मोनिका असतील, स्मिता असतील, अर्चना असतील, अमित भैया असेल, उपस्थित पुष्पराज आपल्या पक्षाचे अध्यक्ष उत्तमराव, युवक महिला सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, सगळे प्रमुख मान्यवर, विविध देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र धुमाळ, बंधू आणि भगिनींनो, अनेकांची मनोमत आपण ऐकली, अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. खरं तर हा निकाल पाहायला दादा हवे होते. बावीस तारखेला दादा इथं सायकल स्पर्धेत निमित्तानं येणार, मला फोन आला पावणे अकरा वाजता, दादा सव्वा बारा वाजता सासवडला येणार आहे. त्या दिवशी आपली छाननी होती आणि सगळ्या उमेदवारांना आपण सांगितलं होतं छाननी आल्याने इथं मिटिंग घेऊ.
मी बऱ्याच जणांना फोन लावले आणि दादा त्या ठिकाणी सायकल स्पर्धा संपल्यानंतर दादांना विनंती केली, पाच मिनिटं दादा आपण पक्षाच्या ऑफिसला या. दादा हल्ली कोणी काय सांगितलं ऐकायचे, समजून घ्यायचे. आणि दादा इथं आल्यानंतर पाऊण तास त्याच जागेवरती बसले. तालुक्यामध्ये नेमकं काय केलं पाहिजे, तालुक्याचा विकास होत असताना मेट्रो असेल, रेग्युलर असेल, विमानतळाच्या बाबतीमध्ये दादांची भूमिका मांडली. दादांनी विमानतळ झालं पाहिजे, परंतु होत असताना शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही, त्यांना अधिकचा मोबदला मिळाला पाहिजे, कारण त्यांची जमीन जाते, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, भूमिका दादांनी मांडली. गुंतवणीचं पाणी असेल, या तालुक्यातील सर्वांगीण विकासाकडे दादांनी आपली भूमिका मांडली. विचारपूस करा, काय काम आहे काय नाही ही चर्चा करत असताना निश्चितपणे आपण चांगलं काम करतो अशी अपेक्षा व्यक्त करतो. जर तुम्हाला याच्याबरोबर पाच मिनिटात या ठिकाणी सत्कार केला, आपण सगळे जाऊया. दर सोमवारी विचारपूस करा, काय काम आहे काय नाही ही चर्चा करत असताना निश्चितपणे आपण चांगलं काम करतो अशी अपेक्षा व्यक्त करतो. जर तुम्हाला याच्याबरोबर पाच मिनिटात या ठिकाणी सत्कार केला, आपण सगळे जाऊया.